महाराष्ट्राच्या राजकारणातील एक कणखर लढवय्या आणि कुशल प्रशासक, ज्यांना संपूर्ण राज्य दादा या नावानं ओळखत होतं, त्या अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. ही बातमी समोर येताच संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला. खरोखरच हा दिवस महाराष्ट्रवासियांसाठी एक काळा दिवस ठरला आहे. अजितदादा म्हणजे केवळ एक राजकारणी नव्हते, तर ते महाराष्ट्राच्या प्रशासनाचा चालता बोलता अनुभव होते. पहाटे कामाला सुरुवात करून रात्री उशिरापर्यंत फाईल्स, निर्णय आणि आढावे यात स्वतःला झोकून देणारा असा नेता विरळाच. 40 वर्षांहून अधिक काळ राजकारणात सक्रिय राहून जलसंपदा, अर्थ, नियोजन आणि ग्रामीण विकास यांच्यासारख्या महत्त्वाच्या खात्यांमधून त्यांनी महाराष्ट्राचा कणा मजबूत केला. काम झालं पाहिजे ही त्यांची ओळख होती. आज त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी कधीही भरून न निघणारी आहे. दादांच्या 44 वर्षांच्या राजकीय प्रवासात त्यांनी अनेक विक्रम प्रस्थापित केले. 6 वेळा उपमुख्यमंत्री, राज्याचे सर्वाधिक काळ अर्थात 8 वर्ष 278 दिवस उपमुख्यमंत्री राहण्याचा मान, 11 वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम. 1982मध्ये सहकारी कारखान्यातून प्रवेश, 1991मध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आणि बारामतीचे खासदार म्हणून निवड झाल्यानंतर सलग 6 वेळा विधानसभेवर वर्चस्व. राजकीय मतभेद असले तरी पवार कुटुंबाला नात्याच्या धाग्यात बांधून ठेवणारे ते एक महत्त्वाचा दुवा होते. सुप्रियाताईंचे लाडके दादा आणि रोहित, युगेंद्र यांचे मार्गदर्शक म्हणून त्यांनी नेहमीच कौटुंबिक ओलावा जपला. बारामतीमधील गोजुबावी येथे दाट धुके आणि कमी दृश्यमानतेमुळे अजितदादांच्या विमानाचा अपघात झाला. या अपघातात दादांसह एकूण 5 जणांचा मृत्यू झाला. केंद्र सरकारनं या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले असून एअरक्राफ्ट इन्व्हेस्टिगेशन बोर्ड आणि नागरी विमान उड्डाण मंत्रालयाचे पथक बारामतीत दाखल झालेले आहे. विमानाचा ब्लॅक बॉक्स ताब्यात घेण्यात आला असून फॉरेन्सिक टीमद्वारे तपास सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मी माझा मोठा भाऊ गमावला आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री भावूक झाले. राज ठाकरे. महाराष्ट्राच्या राजकारणानं एक उमदा नेता गमावला, अशी भावनिक पोस्ट त्यांनी केली. शरद पवार.
हा अपघात अत्यंत दुर्दैवी असून यात कोणतेही राजकारण नाही. महाराष्ट्राचे कधीही न भरून निघणारे नुकसान झाले आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दिली आहे. दादांचे पार्थिव 28 जानेवारी रोजी काटेवाडी आणि त्यानंतर बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. आज 29 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह देशातील अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारा, शिस्तप्रिय आणि स्पष्ट वक्ता नेता आज आपल्यातून निघून गेला. दादा, तुम्ही पुन्हा या. तुमची उणीव या राज्याला सदैव भासत राहील. भावपूर्ण श्रद्धांजली.